माईक पकड.
काय मागणी सर?
अणदूरचा अडत व्यापारी स्वप्नील रगबले आमचे 1 कोटी 20 लाख रुपये उधारीवर देतो म्हणून सोयाबीनची खरेदी केली. थोडे इतर बाजारभावापेक्षा जास्त भाव देतो म्हणून आमची खरेदी केली आणि 1 कोटी 20 लाख घेऊन तो फरार झाला 4 महिन्यापूर्वी. आम्ही त्याला वारंवार संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, संपर्कही झाला, पैसे देतो देतो म्हणून त्याने आजपर्यंत दिले नाहीत. आम्हा सर्व शेतकऱ्यांची त्यांनी फसवणूक केली. 4 महिन्यापासून आम्ही वेगवेगळ्या विभागाकडे आम्ही या समस्या मांडत आहोत. गुन्हे अन्वेषण विभाग, SP, police station Naldurg सगळ्या ठिकाणी जाऊन आलो, सगळ्या ठिकाणी निवेदन दिले. कोणीही काही यंत्रणेचा पुढे कुठलीही चालना मिळालेली नाही. 4 महिन्यापासून आमचा प्रश्न प्रलंबित आहे. आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे आणि शेवटी नाईलाजानं आम्ही उपोषणाला बसलो. यामधूनही जर आमची समस्या सुटली नाही तर केव्हाही मरायचेच आहे. मरूच लागलो तर अडचणीत मरण्यापेक्षा आम्ही आत्महत्या केल्याशिवाय शासनाला जाग येणार नाही का, म्हणून नाईलाजानं आमच्यापैकी कोणाला तर जीव गमवावा लागेल अशी कठीण परिस्थिती आमच्यापर्यंत येऊन पोहोचलेली आहे.
नेमकं या शेतकऱ्याला का सोड, तुम्ही शेतकऱ्यांना न्याय काय देत नाही? आमचा सलगरचा एक शेतकरी आहे ज्याचं लग्न गेल्या महिन्यात होतं, त्याच्या भावाला कॅन्सर झाला आहे, इतका प्रचंड अडचणीत आहे. त्याला जर बघितलं तर पोलिसांना सुद्धा किवायली पाहिजे. आणखीन एक आमच्या मित्राच्या बहिणीचं लग्न मोडलं. शेतकरी प्रचंड अडचणीत आहे. शासन कुठलेही सध्या पीक विमा नाही, अनुदान नाही, कुठलीही शासनाची मदत नाही आणि हे नसताना सुद्धा पुन्हा हा जो सोयाबीन घोटाळा आहे जवळपास 1.5 कोटी रुपयाचा, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी तर कसं धरायची, पेरणी कशी करायची, आता झालेल्या पेरणीला औषध कसं फवारायचं, असे अनेक प्रचंड प्रश्न उभे आहेत. म्हणून शेतकऱ्यांना तातडीनं न्याय मिळाला पाहिजे. या बाबतीत खास एखादी समिती नेमून किंवा याच्या बाबतीत 2-3 पथकं नेमून आम्ही पोलिसांना विचारलं आर्थिक गुन्हा अन्वेषण विभागाला, ते म्हणतात की आमचं पथक जाऊन आलंय परंतु सापडलं नाही. असं होत नाही. पोलिसांनी जर ठरवलं तर मेलेला माणूस हुडकून काढतात त्याने. ही पोलिसांकडे क्षमता आहे, परंतु का होतोय असं, तर निश्चितपणाने त्यांच्यावर दबाव आहे अशी आमची शंका आहे, आम्हाला असं वाटतंय. म्हणून सोयाबीन घोटाळा कृती समितीला इथं बसण्याची का हौस नाही. हे सगळे सर्वसामान्य शेतकरी आहेत. नळदुर्ग पोलिसांचं म्हणणं असं आहे की तुम्ही धाराशिवला बसा, कारण हे वर्ग तिकडे केला आर्थिक गुन्हा अन्वेषण विभागाकडे, परंतु सगळ्याची ती परिस्थिती नाही. धाराशिवला जाण्या इतपत सुद्धा 1.5 कोटी रुपये गेल्यानंतर लाख रुपये आमचे पुन्हा गेले असतील.
मग सगळ्या शेतकऱ्याचे पैसे जर घोटाळेबाज नेत असतील तर मग आम्ही जगाचं कसं, आमच्या लेकराबाळांचं पालनपोषण कसं करायचं, आम्ही आमच्या आईवडिलाला सांभाळायचं कसं, आम्ही शेती व्यवसाय करायचंच कसं? मग हे जर सगळं करत असेल तर पोलीस स्टेशन आहेच कशाला, SP कशाला आहे, DYSP कशाला आहे? म्हणजे याचा अर्थ फक्त मंत्र्याच्या त्यांच्या ज्या ठिकाणी दौरे असतात त्यांच्या पाठीमागं जाण्यापुरतंच पोलीस स्टेशन आहे का?
किंवा जिथं एखादी घटना घडली, वाईट घडली, तिथं जायचं नाही का? असं काय बदल केलाय का फडणवीस सरकारनं? फडणवीस सरकारला माणसं म्हणणं आहे की बाबासाहेबाच्या घटनेप्रमाणे तर तुम्ही चलता म्हणता आणि प्रत्यक्षात तिथं अंमल दिसत नाही. तिथं घटना किती घडतायत. मागासवर्गीय जिल्हा आहे आपला, आपल्या महाराष्ट्रात, आपल्या देशामध्ये हा धाराशिव जिल्हा म्हणजे मागास आहे, कुसडी डोंगरी भाग आहे, पाणी नस.
इतका स्लो केल्यानं शेतकरी आणखीन आर्थिक अडचणीत आहे. शेतकऱ्याला अनेक कामं आहेत, सगळे कामं थांबवून ते उपोषणाला बसतात, सगळे कामं थांबवून ते हेलपाटे घालतात प्रशासनाकडे. ते शासनाने ह्याची दखल घेऊन योग्य ते त्यांना ताबडतोब अटक करून ज्या ज्या ठिकाणी त्यांना माल विकलेला आहे ते पैसे ताब्यात घ्यावे आणि शेतकऱ्याचे पैसे कसे मिळतील हे त्यांनी काळजी घ्यावी शासनानं.
म्हणजे स्वप्नील रगबले हा आमचे सोयाबीन घेऊन पैसे देतो म्हणून तो फरार झालेला आहे आणि माझे वैयक्तिक 5 लाख रुपये आहेत आमचे, म्हणजे आम्हाला एक रुपया पण भेटला नाही. आता आम्हाला आम्ही त्याची रीतसर केस केली. आता शेवटी आमचा पर्याय म्हणजे आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. ऊसाचे बिल नाहीत आणि सोयाबीनची पण काय आम्हाला रक्कम भेटली नाही.
गुन्हा दाखल झालेला आहे. पोलीस गुन्हे आर्थिक गुन्हे शाखेकडे हा तपास वर्ग करण्यात आलेला आहे. तुम्ही नवदुर्ग पोलीस आज बसलेला आहे. काय सांगाल?
आता आमची मागणी एकच आहे की आरोपीला तात्काळ अटक करून आमचे पैसे देण्यासाठी आम्हाला सहकार्य करावं, एवढी आमची विनंती आहे शेतकऱ्याकडे.